नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पुणेरी लक्ष्मीनारायण चिवडा कसं बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे बनवायची, कमी तेलकट आणि छान चटपटीत आणि कुरकुरीत असा हा चिवडा होतो. हे बघा, इथे मी बनवून घेतलेला आहे. जास्त तेलकट झालेला नाही आहे, छान कुरकुरीत असा होतो. चला आता मग कृतीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो जाड पोहे घेतलेले, जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. यालाच दगडी पोहे असंही म्हणतात. पोहे स्वच्छ निवडायचे आहेत आणि चाळून घ्यायचे आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणात आपण हा चिवडा बनवतो. तर सर्वप्रथम त्याचा मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्यासाठी मी इथे एक मोठा चमचा बडीसोप, दोन मोठे चमचे अख्खे धणे घेतलेले आहेत, एक चमचा जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट आणि छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी आमचूर पावडर घेतलेली आहे मी इथे अर्धा चमचा. आपल्याला हवा असेल तर सायट्रिक ॲसिड पण घेऊ शकता. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून याची बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये एक कप तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं का गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी मी इथे एक गाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. पाव ते अर्धा कप शेंगदाणे घालायचे आहेत. आपल्या आवडीनुसार प्रत्येक इंग्रेडियंट्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा, शेंगदाणा तेलात फुटेपर्यंत छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, छानपैकी फ्राय झालेले आहेत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा कप पातळ असे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते पण हलक्याशा ब्राऊन रंगावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे खोबरं फ्राय करताना. हे छानपैकी फ्राय झालेलं आहे. तेल निथळून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्रत्येक इंग्रेडियंटचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आपण. आता याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घातलेले आहेत, काजू बदाम आणि थोडेसे काळे मनुका घातलेले आहेत त्याच्यामध्ये. हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय झाले का तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे याच्यातलं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे फ्राय करायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित फ्राय होतात. आता याच्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या मी इथे चेचून घेतलेल्या आहेत. थोडीशी साल ठेवलेली आहे लसणाची, त्याला फ्लेवर छान येतो चिवड्याला. आता छान ब्राऊन रंगावरती आपल्याला लसूण पण फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फ्राय झाला आहे, तेल निथळून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी चार हिरव्या मिरच्या आणि मुठभर कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती आता फ्राय करून घ्यायची आहेत. कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे, मगच घालायचा आहे फ्राय करायला, म्हणजे तेल उडत नाही तळताना. हे बघा, हे छानपैकी फ्राय झालेलं आहे. तेल निथळवून घ्यायचं आहे याच्यामधलं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता पोहे तळून घ्यायचे तर पोहे तळताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती पोहे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान फुलतात आणि कमी तेलकट असे होतात. हे बघा, थोडे थोडे पोहे घालायचे आहेत. पोहे तळत असताना त्याच्यातले बुडबुडे कमी झाले का समजायचं पोहे छानपैकी फ्राय झालेले आहेत. आता याच्यातलं तेल निथळवून घ्यायचं आहे. मी इथे एक दुसरी चाळण घेतलेली आहे, त्याच्या खाली टोप ठेवला आहे, त्याच्यावरती चाळण ठेवून घ्यायची आहे आणि जे पोहे आपण तळून घेतले ते त्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ते आता टोपामध्ये निथळून येतं खाली. जसं जसे पोहे फ्राय करू तसे याच्यामध्ये घालायचे आहेत आणि नंतर मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत किंवा टिश्यू पेपरवरती पोहे तळल्यानंतर घातले तरीही चालेल, म्हणजे एक्स्ट्राचं तेल आहे ते त्याला छानपैकी सोक होतं. हे बघा, पोहे छान फ्राय झाले, दुसरी बॅच पण फ्राय झाली आहे. चाळणीवरती काढून घ्यायचं आहे, थोडेसे निथळू द्यायचे आहेत आणि मग दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, याप्रमाणे मी सगळे पोहे फ्राय करून घेतलेले आहेत. इथे मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि ह्या पोह्यांवरती घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अगदी एक चमचा तेल घातलं तरी चालेल. मी इथे दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित पुसून घेतलेला आहे याच्यातला सगळा मसाला मी आणि पोह्यांना आधी मिक्स करून घ्यायचं आहे. झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे, अगदी हलक्या हाताने, म्हणजे पोहे तुटणार नाही मिक्स करताना. मसाला छान पोह्यांना मिक्स झालेला आहे. आता जे आपण बाकीचे इंग्रेडियंट्स तळून ठेवले होते ते घालून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे हे. त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालणार आहोत, अगदी दोन चमचे पिठी साखर. हा चिवडा हलकासा थंड झाल्यानंतर घालायचा आहे. गरम घातलं तर पिठी साखर मेल्ट होऊ शकते, त्यामुळे थोडासा थंड झाल्यानंतरच पिठी साखर याच्यामध्ये घालायची आहे. दोन चमचे घातलेली आहे मी इथे. पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त लागतो चवीला हा चिवडा. नक्की ह्या दिवाळीला ह्या पद्धतीने लक्ष्मीनारायण चिवडा करून पहा, आपल्याला नक्की आवडेल. थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. हे बघा, चिवडा पूर्णपणे थंड झालेला आहे. मसाले आणि सगळे इंग्रेडियंट्स त्याला छानपैकी कोट झालेले आहेत. आता एअरटाईट कंटेनरमध्ये घालून स्टोअर करायचा आहे. छान महिनाभर टिकून राहतो, चवीलाही अतिशय छान लागतो. जर आपल्याला पोहे तळून घ्यायचे नसतील तर जे भाजके पोहे मिळतात त्यांचासुद्धा अशा प्रकारे पुणेरी लक्ष्मीनारायण चिवडा आपण तयार करू शकतो, अगदी कमीत कमी तेलामध्ये. तर नक्की ह्या पद्धतीने चिवडा बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. बघा, आपल्याला थोडासा चुरून दाखवते मी चिवडा, छान कुरकुरीत आणि कमी तेलकट असा झालेला आहे. तर माझी रेसिपी आपल्याला आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.